नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्याशी एक खूप महत्त्वाची गोष्ट बोलायला आले. खूप लोक म्हणतात, माझ्या नशिबातच नाही, माझं भविष्य खराब आहे, माझ्याकडे संधीच नाही. पण खरंच नशीब आपलं आयुष्य ठरवतं का, की आपणच आपलं भविष्य ठरवतो? आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत ऐका, कारण कदाचित आज तुमचं विचार करण्याचं पूर्ण आयुष्य बदलू शकतं. नशीब म्हणजे नेमकं काय? आपण लहानपणापासून ऐकत आलोय, तो हुशार आहे म्हणून पुढे गेला, ती श्रीमंत घरात जन्माला आली म्हणून यशस्वी झाली. पण एक प्रश्न स्वतःला विचारा, जर नशीबच सगळं ठरवत असतं तर मेहनत का लागली असती? सत्य हे आहे की नशीब म्हणजे काहीच नाही. नशीब म्हणजे फक्त आपले निर्णय. आज घेतलेले छोटे निर्णय उद्या मोठा परिणाम दाखवतात. तुमचं भविष्य कोण ठरवतं? सरकार, तुमचे आई वडील की तुमचे मित्र? नाही मित्रांनो, तुमचं Future ठरवतं तुमचं रोजचं रुटीन. तुम्ही सकाळी उठून काय करता? मोबाईल की स्वतःवर काम? तुम्ही वेळ कुठे घालवता? एंटरटेनमध्ये की एज्युकेशनमध्ये? आज जे करता तेच उ तुमचं उद्याचं आयुष्य बनवतं. फरक पैशात नाही, फरक आहे माइंडसेटमध्ये. श्रीमंत माणूस विचारतो, मी हे कसं करू शकतो? गरीब मानसिकता म्हणते, हे माझ्यासाठी नाही. श्रीमंत माणूस शिकतो, गरीब माणूस कारणं देतो. जर तुम्ही स्वतःला बदललात तर परिस्थिती आपोआप बदलते. खूप लोक अपयशाला घाबरतात, पण लक्षात ठेवा, अपयश म्हणजे शेवट नाही. जे लोक आज यशस्वी आहेत ते कधीच हरले नाहीत असं नाही, ते फक्त थांबले नाहीत. जर आज तुम्ही हरत असाल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. लोक काय म्हणतात याचं ओझं आपल्यावर नेहमी असतं की लोक काय म्हणतील, आपण हे केलं तर लोक काय म्हणतील. पण खरा प्रश्न काय असतो माहिती तुम्हाला? लोक बोलणारच. तुम्ही काहीच केलं नाही तरी बोलतील, ठीक आहे. तुम्ही काहीतरी केलं तरी बोलतील. तुम्ही यशस्वी झालात तरी जळतील आणि तुम्ही फेल झालात तर तुमच्यावर हसतील. तर ते लोकांचं काम आहे की लोकांना त्यांचं काम करू द्यायचं, म्हणजे नावं ठेवायचं हे लोकांचं काम आहे आणि आपलं काम हे आपण नेहमी व्यवस्थितरित्या करत राहिलं पाहिजे. म्हणून एकच नियम लक्षात ठेवा, लोकांच्या बोलण्यापेक्षा स्वतःची स्वप्न मोठी ठेवा. कारण लोक फक्त जेव्हा आपण फेल होऊ तेव्हा बोलायला येतील, पण जेव्हा आपण सक्सेस होऊ तेव्हा तेच म्हणतील की नाही, खरंच तू केलंस, तू मेहनत घेतली म्हणून तुला हे आज फळ मिळालं. त्याच्यामुळे लोकांच्या बोलण्याकडे अजिबात अजिबातच लक्ष देऊ नका. कसं असतं ना, आपल्या डेली रुटीनमध्ये आपण एक शिस्त म्हणून ॲड केली पाहिजे. म्हणजे आपल्या डेली रुटीनमध्ये प्रत्येक गोष्ट हे व्यवस्थितरित्या वेळेवर झाली पाहिजे. तर त्यामुळे काय करायचं, शिस्त आपली खरी ताकद असते, ठीक आहे ना. मोटिवेशन तात्पुरती असते पण डिसिप्लिन ही कायमची असते. मोटिवेशन आपल्याला कोणी सांगितलं की तू हे कर ते कर, पण दुसरं आपल्या आपल्याला मोटिवेट करत असलं आणि आपण मनातूनच रेडी नसलो त्या गोष्टीसाठी तर आपल्याला त्या गोष्टीचा काहीच फायदा होणार नाही. तर ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची. आणि डिसिप्लिनचं काय असतं, कोणी आपल्याला कितीही सांगितलं तू हे करू नको किंवा तू हे कर, पण जर आपण रेग्युलरली आपलं वर्क डिसिप्लिन पाळलं तर नक्कीच आपल्याला सक्सेस मिळतं. तर मन नाही म्हणालं तरी काम करणं यालाच शिस्त म्हणतात. एखाद्या वेळेस असं होतं की माझं मन नाही म्हणून मी ही गोष्ट करायची सोडून देते, पण आपण जर डिसिप्लिन पाळला म्हणजे आपण मनाला त्याच्या विरुद्ध वागायला जर हे केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होतो. म्हणजे आपण आपल्यानुसार बघायचं, मनाचं काय, मन तर काहीही म्हणतं, त्याच्यामुळे लक्षात ठेवायचं. दररोज थोडं थोडं करायचं. असं नाही की आज आपण एक शिस्तीचं डिसिप्लिनचं एक बनवलं, कार्ड बनवलं आणि त्यानुसारच डेलीचं रुटीन हे झालं पाहिजे असंही नाही. सुरुवात ही छोट्या छोट्या गोष्टींपासून करायची आणि शिस्त लागायला पण वेळ लागतो. पण आज नाही तर उद्या मेहनतीचं फळ हे मिळतंच. म्हणून दररोज थोडं थोडं केलं तर एक दिवस त्या गोष्टीचा मोठा परिणाम हा आपल्याला दिसत असतो. तर आपल्याला आजपासून काय बदल करायचे की आजपासून पाच गोष्टी ठरवा की तुम्ही रोज काय काय करणार आहेत. ठीक आहे, रोज छोट्या छोट्या गोष्टी करायच्या ज्या की आपल्या जीवनात नवीन काहीतरी आपल्याला देऊन जातील. आता मी तुम्हाला त्या गोष्टी सांगते. रोज काहीतरी नवीन शिका, ही झाली पहिली गोष्ट. काहीतरी शिकायचं रोज, छोटं असो मोठं असो, काहीही एक गोष्ट असो दोन गोष्ट असो, आपल्याला शिकायची आहे. आणि सेकंड आहे, वेळ वाया घालवू नका. म्हणजे तुमच्याकडे वेळ आहे, आपण म्हणतो की चला आता नाही केलं तर उद्या करू, उद्या नाही झालं तर परवा, म्हणजे अशी आपल्याला वेळ वाया घालवायची नाही. तिसरं आहे स्वतःवर विश्वास ठेवा. कुठलीही गोष्ट करण्या अगोदर आपल्याला स्वतःवर विश्वास असणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्याशिवाय आपण कुठलीच गोष्ट करू शकत नाही. त्याच्यानंतर फोर्थ नंबरची गोष्ट आहे कन्सिस्टन्सी ठेवा. जी पण गोष्ट आपण करतो आहे त्याच्यामध्ये सातत्य असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. जर सातत्य नसेल तर ती गोष्ट जास्त वेळ आपण करू शकत नाही आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला नंतर बघायला मिळतो. जर कन्सिस्टन्सी ठेवली त्याचाही चांगला परिणाम आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. आणि पाच नंबरचा अशी एक गोष्ट आहे की कधीही हार मानू नका. कितीही प्रॉब्लेम्स आले, समस्या आल्या किंवा काहीही झालं तरी हार मानू नका. कारण मी त्या हारमधूनच बऱ्याच गोष्टी शिकलेल्या आहे. माझं चॅनल खूप मोठं म्हणजे सबस्क्रायबर्स आहेत, फॅमिली खूप मोठी आहे, पण तरीही मी माझं चॅनल रिजेक्ट झालं तरी मी हार मानली नाही. मी परत नवीन उभी राहिली आणि परत व्हिडिओज बनवायला स्टार्ट केले. परत माझी मेहनत जी आहे ती करायला मी सुरुवात केलेली आहे. तर हे केलं तर तुमचं Future कोणीही थांबवू शकणार नाही. ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि तुम्हाला सांगायचं म्हटलं तर शेवटी एवढंच सांगते की बघा, नशिबावर विश्वास ठेवू नका, स्वतःवर विश्वास ठेवा की नशीब जे करेल ते. पण तुम्ही स्वतःच कुठली गोष्ट नाही करणार तर नशीब काय करणार, बरोबर ना? जोपर्यंत तुम्ही स्वतः एखादी गोष्ट पुढे येऊन करणार नाही तोपर्यंत कुठलीच गोष्ट होणार नाही. कारण नशीब वाट पाहणार पाहणाऱ्यांना मिळत नाही, नशीब घडवणाऱ्यांना मिळतं. म्हणजे तुम्ही मेहनत नाही केली आणि तरी तुम्हाला असं वाटतंय की मला फ्युचरमध्ये मला सक्सेस मिळालं पाहिजे, तर असं होत नाही. जेव्हा आपण मेहनत करतो त्यालाच त्याच्यात नशिबात हे सक्सेस असतं, ठीक आहे ना. जर आज नाही तर उद्या, पण तुम्ही नक्की जिंकणार आहात ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्ही थांबला नाही तर तुम्हाला सक्सेस मिळेल आणि जर थांबलात तर सक्सेस मिळ मिळायला वेळ होईल आणि कदाचित मिळणारही नाही. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. कितीही प्रॉब्लेम्स आले तर प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स आले त्याच्यासोबतच सोल्युशन पण येतं, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची आणि आपल्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करायचा. जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह राहणार तेवढंच तुमच्या फ्युचरसाठी ते बेस्ट राहणार आहे. आणि जर तुम्ही नेगेटिव्ह गोष्टी तुमच्या डोक्यात येत गेल्या तर त्याच्याने काय होतं, तुम्ही तसे बनत जातात. जशा गोष्टी तुमच्या माइंडमध्ये येतील त्या प्रकारे तुम्ही बनत जाणार. तुम्ही पॉझिटिव्ह विचार केला तर पॉझिटिव्ह बनाल, नेगेटिव्ह विचार केला तर नेगेटिव्ह बनाल. त्याच्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह विचार करायचा. आणि जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर मला कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.